हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस आणि प मराठी पत्रकार दिनाचं औचित्य साधून आजच्या झालेल्या क्रिकेट सामन्यांमध्ये हुपरी पोलीस आणि हुपरी परिसर पत्रकार संघटना यांच्यातील रोमहर्षक सामन्यात हुपरी पोलीस टीमचा सत्तावन्न धावांनी विजय झाला. येथील सिल्वर झोन परिसरातील मैदानात हा क्रिकेट सामना ठेवण्यात आला होता. सामन्याचं उद्घाटन हुपरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजित नरळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या सामन्याची सुरुवात करण्यात आली. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना हुपरी पोलीस संघानं आठ षटकात एकशे तेरा धावांचा डोंगर उभा केला. प्रत्युत्तरात खेळणाऱ्या पत्रकार संघटना संघाला छप्पन धावातच रोखून हा सामना हुपरी पोलीस संघानं जिंकला. गोलंदाजी करताना हॅट्रिक करून पाच विकेट घेणारे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे यांनी उत्कृष्ट यांना उत्कृष्ट गोलंदाज म्हणून, तर एकोणऐंशी धावाची खेळी करणारे पोलीस टीमचे ट्रॅफिक पोलीस दर्शन धुळे यांना उत्कृष्ट सामनावीरनं सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर विजेत्या संघाला विजयी ट्रॉफी देऊन तर उपविजेत्या संघाला उपविजेता ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी पोलीस संघाचे कप्तान एन आर चौखंडे आणि पत्रकार संघाचे कप्तान प्रवीण कुंभोजकर यांनी ट्रॉफी घेतली. पंच म्हणून ललन पाटील, विकास भिसे, अभिजित चेटके, जितू गायकवाड, स्कोरर म्हणून जावेद मुलानी यांनी काम पाहिलं. यावेळी हुपरी पोलीसचे पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, अशोक चव्हाण, एकनाथ भांगरे, युवराज कांबळे, प्रकाश मांडवकर, बसवणकर, माटुंगे मेजर, तर प्रकार सं प्रकाश पत्रकार संघटनेचे मुबारक शेख, रणजित देवणे, राजेंद्र शिंदे, सतीश कंगणे, विठ्ठल मोहिते, संजय साळुखे, प्रतीक निंबाळकर, शहाबुद्दीन घुडुबाई, हुमायून नदाफ यांच्यासह पोलीस आणि पत्रकार उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंगणे.